जवान जय किसान. तर देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब, आता काय करावं शेतकऱ्यानं? सारं तर गेलं, वाहून गेलं, कोणाचं मरून गेले झाडं, कोणाच्या झाडाले काहीच शेंग नाही. तर काय करावं शेतकऱ्यानं? नुसतं काही झाडावरच लटकाव, हा लेकरं उघडं पाळाव आणि कर्ज अंगावर करून घ्याव. हा, आम्ही दोन पैशासाठी कराव, तुम्ही त्याच्यात मालाला भाव देत नाही आणि निसर्गही साथ देत नाही, तर कराव तर काय करावं शेतकऱ्यानं? हा, हे नुसतं सोयाबीन याच्यासाठी नव्हतं, लेकराच्या आशा होत्या, काऊन की दिवाळीत कपडे घेऊन देणं आणि पोरीबाईचे लग्न करणं, आम्ही याच्यावरच पोट भरतो हो. पण हे निसर्गही साथ देत नाही आहे आणि तुम्ही मालाला भाव देत नाही आहे, तर आणि शेतकऱ्यांना काय करावं? तुम्हीच काही सांगा उपाय. आणि गांजा पेरला तर मीडिया येऊन झपकना पडते, गांजा पेरल्यावर मीडिया झपकन येऊन पडते इथं. आणि तेच जर असं हाल झाले शेतकऱ्याचं तर इथं काय कुत्रं येऊन नाही पडत साला. काय करावं शेतकऱ्यानं? हा, असंच करावं का पेराव आणि बस? काही कामाची गोष्ट नाही आहे. शेतकऱ्याच्या इकडे लक्ष द्या जरा. ह्या झाडाला एक तरी शेंग तरी दिसत आहे का बघा. लेकराची आशा राहते. काय करावं आम्ही आता? काय नुसतं काय कर्जच काढाव? हा, कर्जच काढाव का नुसतं? काहीतरी करा शेतकऱ्यासाठी. इकडे वाढवा वाटलंच, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या. तेच तेच देवेंद्र फडणवीस साहेब 17-18 हजाराच्या गादीवर झोपते. हा, ते नाही दिसत लोकायले. वोटिंगच्या वक्ती बरोबर येते आणि सातबारा कोरा कोरा. साले आश्वासन देते, साले आश्वासन देते आणि त्याची वेळ निघून गेली, ते निवडून आले का शेतकरी गेला भोकात आणि बाकीचे गेले भोकात. हा, शेतकऱ्याले इथं राबते माणूस सकाळपासून, सकाळ संध्याकाळ राबते माणूस इथं. हा, जीवाचं रान करते आणि शेतकऱ्याला मालाला भाव नाही देत आणि निसर्ग साथ नाही देत. काय करावं शेतकऱ्यांना? बोला ना अण्णा तुम्ही. करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ. हा, मोठं ह्या व्हिडिओ पहा ना, पहा या पूर्णपणे व्हिडिओ पहा. हा, काही कामाची गोष्ट नाही आहे शेतकऱ्याची. किती काही करून तर जर गांजा पेरला ना तर 10 मीडिया इथे येऊन बसते आणि जर आमचं जर पिकाचं असं जर झालं तर एकही येत नाही. सांगा आता. हा, हे पीक म्हणते का? पहा ना, पहा पीक पहा. आहे अक्क 25 एकर वावर चाललं गेलं. काही कामाची गोष्ट नाही. करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओ शेअर करा, जेणे की गरीबाचं भलं झालं पाहिजे.